हॅलो, हाय, नमस्कार. Anita Rakh ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप सारं स्वागत आहे. तर आता आम्ही आता चाललेलो आहे देवाला. तर नक्कीच बघा पुढे कोणता देव आहे ती, आणि तुम्ही पण बघितला असेल तर नक्की कमेंट करून सांगा. आणि वाईसवर करत आहे कारण गाडीवरती भरभर आवाज येतो, त्याच्यामुळे मी
माझा आवाजच मोठा आहे.
आणि सूरज मला बोल, जोरात बोल, कारण की आवाज येईल त्याच्यामुळे त्याला बोललो मी माझा मोठा आवाज
आता कोंडेश्वरला.
आणि पहिल्यांदाच चाललोय आम्ही.
बघा.
बघा तुम्ही कसं आहे तिथं. तुम्ही कोण कोण गेला असेल तर नक्की कमेंट करून सांगा आम्हाला.
शंकराच्या मंदिरात.
आणि आमचा हा गाडीवरचा ब्लॉग चालू आहे, त्यात काही विषयच नाही. आणि आवाज येतोय का तेवढं नक्की सांगा. भर्र भर्र आवाज येतोय सगळा. आलेलं आहे कोंडेश्वर मंदिर.
दगड का लावलेत असे?
गाड्या पुढं नेऊ नये म्हणून. तुमचं खराब करता, माझं कशाला खराब करता? आम्ही आलो कोंडेश्वरला. जाई असं जायचंय आता. मालकरबाईला दाखव ना. हा, हॅलो मालकरबाई. Hi, hello.
आणि इथं बघू शकतात आम्ही आलेलो आहे. आणि बघ सार्थ कुठं चढतोय. इथं कोणच नाही, आम्हीच आहे चार बाजूला इथं बसलेले. की चला वरती जाऊ, बघू वरती काय, वरती काय नाही. इकडे नाही, आम्हाला ह्या साईडला जायचं आहे, तरी पण बघून येऊ. मम्मी पप्पा येतात मागून. बाई.
कितपर्यंत वरती काय अजून?
वरती काय माहीत काय. हे बघा, इथं खाली रस्ता आहे चाक.
चल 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 चल, खाली चल.
या साईडला.
पप्पा येतात, मम्मी पप्पा.
आपण पप्पाला, मम्मी पप्पाला सपोर्ट करू. आले का? कबड्डी इथे काही खतरनाक. मम्मी पप्पा इथे आलेले आहे.
आपण बघू शकता गाईस, सूरज जम्प मारतोय.
<laughs> बघा सगळे आलेत.
मला काही पण बोलतो ते, त्याला जरा समजून सांगा.
हा, समजून सांगा. आता मोठा होत चाललाय, काहीतरी बोलतोय. ते पण व्हिडिओ चालूच ठेवतो.
तर आता आम्ही आलेलो आहे ते कोंडेश्वर मंदिरामध्ये एंट्री करतोय आम्ही.
जोरात बोल ना जरा.
मासे पकडतात मग.
बघ तो मंदिर आहे.
चांगलं पाणी आहे.
मच्छी जलती.
पाणी आहे.
दगडाच्या आतमध्ये इथं बनवलेलं आहे. मोठ्या दगडाच्या आतमध्ये मंदिर आहे.
ओम नमः शिवाय.
प्रदक्षिणा काढू नको हा सारखं.
ओम नमः शिवाय.
नाही नाही, तिकडून नाही मारायचं.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
हे बोल शंकरा.
ओम नमः शिवाय.
अरे इथं प्लास्टिक आहे.
ओम नमः शिवाय.
दगडाच्या आतमध्ये इथं बनवलेलं आहे. मोठ्या दगडाच्या आतमध्ये मंदिर आहे.
प्रदक्षिणा काढू नको हा सारखं.
नाही नाही, तिकडून नाही मारायचं.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
हे बोल शंकरा. अरे इथं प्लास्टिक आहे.
दे चिराग.
दे.
हे घाल.
हे माताजी.
हे घाल.
कोरलेलं वाटतं.
कोरलेलं नाही, एका दगडात पूर्ण मंदिर आहे.
हा, म्हणून तर काय पूर्ण हे.
जा तिकडे.
दसरा तिथं ठेवून बाहेर पड त्यांच्यावर.
हा, तिकडे माझ्याकडं
अख्खं मंदिर एकाच दगडात आहे.
हे बघ कसं आहे कोंडेश्वर मंदिर.
पुढे जाऊन का तिकडे?
शिवशंभो. अरे बाहेर राहू दे ना महादेवाला पुढं. बाहेर महादेव आहे.
बाहेर कोण आहे काय?
पूर्ण दगड कोरलेला आहे, कोरलेला.
प्रदक्षिणा नको नाही सांगितलं ना, शंकराला प्रदक्षिणा पाडत नाही.
अजून फोटो नाही काढायचे.
बाजूला
सूरज धर, सूरज धर.
चल बाहेर.
दगड नाही.
देवाला पाठ करून हे पण नाही माहिती.
अरे हा, आपण ती पूर्ण
अरे
एकच आहे.
पण त्या बाजूला पर्स आहे तुझे.
फोटो बी काढायचे ना.
सूरज माझा असं व्हिडिओ काढेल असं करून. बाबा हे बघा, अशा पद्धतीने खूप सुंदर असं मंदिर आहे हे. शंख वाजवते बरोबर. आणि हे सगळे देव, हे बाप्पा आहेत, साईबाबा, विठोबा, रखुमाई. काय करतोय र तू? इथंच असतो का? हे कृष्णा, ही हनुमान आणि हे पूर्ण सामान आहे वाटतं देवाचं सगळं ठेवलेलं आहे याच्यामध्ये. ही वैष्णवी माता आहे वाटतो आणि ही महाकाली, ही महाकाली आणि हा गणपती बाप्पा आहे वाटतं. गणपती बाप्पा मोरया. चला तर आता आम्ही जातोय बाहेर आणि आमची मैफिल बसली आहे जाऊन सगळी तिकडं. हे लोक गेले खाली. कशाला? नको नको भिजू. हे लोक जाऊन बसले पुढं. ही पिशवी कुठं ठेवून आला होता तुम्ही? तुमचं ते 20 रुपयाचं हे, तुमची ती बाटली, हा 100 रुपयाची बॉटल, 20 रुपयाचं तुमचं ते फळ, 10 रुपयाची पिशवी, आणि तुम्ही बायकोला घेऊन आला, पिशवी विसरून आला तिथं.
अरे पर्स येत होती माझ्या.
बायको एकटी झाली ती हाताला तर भांडे.
दर्शन झाले आता आम्ही चला पाण्यात जाऊ.
दोन दोन बॉटल कशाला आणले?
आमचं दर्शन झालेलं आहे आता मी चला की पाण्यात जाऊ. तुम्ही वेगवेगळं पाणी आणलंय का तुम्हाला?
हा.
शेपटी भाऊ तुमची
सेफ्टी.
शेपटी. चला की पाण्यात जाऊ.
जाऊया ना, थांब ना ते.
2 मिनिटं देवळात
काय नितळ होतंय मग तिथंच बसायचं ना, इथं कुठं बनवते.
मंदिरात बसायचं असतं ना.
जर पडलास तर मग मी तेवढाच माझा व्हायरल होऊन जात. हे नवरोबा आले तुमचे बघा घ्यायला, बायकोच्या काळजी ते तिकडून पायपातनं शिरले. अरे वया खाली खाली. काय बाई आहे,
एवढं हाड आहे इथून उतरायचं, तिकडे गेल्या तर काय बाई आहे. ही खाऊन खाऊन चालली आहे बघा बाई. कस काय काय भानगड काय आहे? काय खेकडे पकडायला चाला काय तुम्ही? हॅलो, हो, एक्सक्यूज मी. हा.
तिकडे पकडून जाईल.
अहो, तुम्ही कोकणी म्हणल्यावर काय खेकडे काय, तुम्ही काय बी पकडता, सापण बी पकडता.
चप्पल काढायची नाही. ये ना ग पाण्यात.
हे बघा, शे बघा.
आता ही पोरं ह्या पाण्यात तळमळ.
हे दोघं माग नवरा बायको चालले तर खेकडे पकडायला. तुम्ही काय करताय? त्यांचा दोघाचा व्हिडिओ बनवताय.
ए, पाय तुझे क्लीन व्हायला पाहिजे तर इथे काढ चप्पल आणि सगळं खातात मासे.
काय सांगतोय?
हा, ये ना.
आलोच.
पाय साफ करतात ना.
चप्प.
कुठं काढ ना.
तुम्ही माझा व्हिडिओ बनवताय?
मी आले हा. किती आहे पाणी. पॅन्ट भिजणार आहे.
भिजली भिजली काय?
आम्ही आता उतरलोय नदीमध्ये वाहत्या पाण्यात. बघू कोण कोण वाहून जातंय पाण्यात.
कोण नाही जाणार.
पानं वाहून जात नाही ते तुम्ही जाणार, माणसं जाणार.
बाबा, पण मला ते पाण्यात धामिनीचं याचं भीती वाटते बरं का.
धामीन कुठे असतं पाण्यात?
हो, मग कुठं असती?
दोनच आहे ते. काय भिजवते का त्याला?
काय भेटलं?
मला आलं शंख आहे म्हणून मी.
या, तुम्हाला शंख इथं भेटणार. नशीबवान माणूस लागतो शंख भेटायला.
ते कुठे राहिले पोरं?
ते पोरं बघा तिकडं, तिकडं लांब आहेत पोरं, लांब.
उतरत त्यांना बोलू पहिले इकडे.
ती बघ त्यांचं त्याने शर्ट भिजवलं तुझ्या
हे बघा.
तिकडे या.
बघ त्याला भिजव, त्याने इथपर्यंत भिजवलं शर्ट.
तर आम्ही बसलेलो इथं. तर माळकर बाई बोलतात की पाण्यात बस म्हणजे तुझं क्लीन पाय होतील.
पाण्यात बस.
हा.
पाण्यात पाय सोड.
बसायला कशाला पाहिजे?
हा, आमचे फोटो काढा.
हे बघा, ह्यांचं जोडपं काय एक बसलं एक वाढवणी. ओ कॅमेरामॅन, कम here. हा कॅमेरामॅन या, फोटोशूट करू आपण थोडासा. माझा नवरा त्यांचं फोटो काढत बसले, पण माझा आपलं कोण काढणार?
तुझा व्हिडिओ बनवते ना तू.
हा, इथे काढतो.
चला तर मग थोड्या वेळ भेटूया आता. थोडा मी थोडंसं रील्स बनवतोय आणि फोटोशूट करतोय. थोडं रील बनवते. एवढ्या शुद्ध वातावरणात आले किती दिवसात ना मी व्हिडिओ बनवते थोडे आणि फोटोशूट करते. आणि इकडे आमच्या नवऱ्याचं आणि ह्या दोघांचं चालू आहे.
इथे पण फोटो पाण्यात.
हॅलो, का म्हणून हसताय तुम्ही?
मेरे मेहबूब.
हे बघा कसं धबधब धबधब सगळं पाणी आणि ते आणि किती सुंदर असं आहे बघा सगळं. आणि हे मंदिर आहे, महाकालीचं मंदिर वाटतं हे. हे महाकालीचं आहे.
जा दर्शन घ्या तिथे पहिलं.
ते कशाचं आहे?
ते बघितलं ना मी, जातो आता.
गणपतीचं मंदिर आहे ते.
चला.
हे महाकालीचं आहे. आणि हे आमचे हो ओ या, आम्ही आलो आता बघा.
चला चला, दर्शन घ्या आधी पहिलं.
चला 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 चला, दर्शन घ्या. चला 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 चला, दर्शन घ्या.
हा, पुढे.
अहो देवाला माहिती आहे मी कशी आहे. देवा बाई पाणी किती खोली इथं. ओम नमः शिवाय. हे बघा आता आमचं दर्शन झालंय, फोटोशूट झालाय, पण रील्स काय बनवायला भेटले नाही. तर मला इथं अजिबात नेटवर्क नाही, मला लय राग आलाय. एवढं पाण्याच्या ठिकाणी आले, मस्त रील्स बनवल्या असत्या, असं पळत पाण्यामध्ये हे करत दर्शन वगैरे झालेलं आहे. आणि इकडे भजियाचा आणि वडपावचा दणका मांडलाय बघा.
तीन वडापाव ना.
पप्पा भजी खायला लागले. असं नाही खायचं चोरून.
मी छोटा घेतला. खाऊ की. टेस्ट बघितली, टेस्ट.
टेस्ट बघितली.
नाही, ही पण बघितली ते.
ओ खाल्ल्याबद्दल एक प्लेट बनवायला सांगा त्यांना.
ओय खाली थंड करते गरम.
ती बघ मालकन काकी वडापाव खायला बसली तिकडं.
वडापाव नाही, भजी खायला.
भजी प्लेट एक घ्यायची.
भजी खायचे हो मालकन बाई, भजे खाऊ खाऊ तर भजावानी फुगली.
हा, या इकडे आतमध्ये.
भजी कशी प्लेट? भजी कशी प्लेट?
खायचं तर खाणार, वडापाव खाऊ नको. तू त्यांच्यावर भजी खायला बघ, मी वडापाव खातो.
कॅश संपली.
आता भजी वडापाव खाऊन झालंय, चहा बी पिलोय.
चला आता आपण तरतरीत झालोय जरा.
आणि ही पत्र्यात शिरलीत बघा सपरात छपरात.
अजून काय?
आम्ही जातोय नीट घरी. आम्ही आता नीट घरी.
हा मग
व्हिडिओ बनवायला भेटला नाही मला, मूड हाफ झाला माझा.
हाफ झाला, ऑफ नाही झाला, हाफ झालाय.
काय समजत नाही मला, लॉक का होत नाही.
अहो ते अडकत आहे.
मम्मीने लय मोठा अन्नदान केलं आता.
काय खातोय तू?
थांबा थांबा, काय करू नका, थांबा थांबा, काय करू नका.
करायला येत नाही बंद.
चला काय
लॉक त्यांचं होत नव्हतं गाडीसाठी.
ठीक आहे, चला जाऊ आपण आता. देवाला आले तर आणि झाडाची चोरी करते तर काय चोरटी लोक येत बाबा.
ह्या बाईनेच आम्हाला हे केलं.
काय केला काय केलं?
बाई आपण आता व्हिडिओ बनवते, आम्हाला सांगितलं काढ म्हणून.
हे बघा आम्ही आलोय आता आणि तिथं चाफ्याचं झाड आहे, स्वामींच्या आवडीचं झाड आहे ते.
ठीक आहे बाजूचे
बास र बास बास हो बास, चला झालं बास झालं.
काळा पुडा, काळा पुडा
ती बागावाला आला ना तर आपल्याला पुळपुळ मारन.
बाग नाही उतर रे, काय बागायत नाही करायची आहे,
पटकन या इकडं.
ते ह्याची ना ते सातिंगणाचं मस्त असतं, औषधी झाड आहे.
बिल्डिंग मध्ये लावायची कशाला?
ओ या बास हो बास.
म्हणजे साल जरा भेटली ना तर बरी येते औषधी पोटात घ्यायला.
चला तर आता आम्ही जातोय आता भुरगण घरी.
हा त्याची साल, तिकडची साल काढायला भेटते.
उशीर झाला, लेट झालाय
मग तू काढली नाहीस ना, सांगते तर तुला.
कोणी साल काढणार काय? साल कशी येणार? कोयता पाहिजे.
जायला मला.
त्यांच्याकडे सांगितलं, त्यांच्याकडे आपण ह्याच्याकडे असलं असतं ना, ते मग असे झाड तोडत होते ते औषधी झाड आहे.
कशाची चाल? रिक्षा आला इकडून. चला चला आता आम्ही जातो घरी.
गाडी चालवते.
सूरजने काय काय घेतलंय?
चापा हे ती दोन आम्हाला देतील, तुम्हाला ठेव.
चापा.
ते दोन दिवस
माझ्या हळद पडली होती.
हळद पडली
म्हणतोय ना
हळद पडली.
कुठे? हळद हळद होती.
नाही नाही, हे बघा, हे पानाला हो, पानं
बघू.
नाही, असंच असते हे काय.
पुसली मी आता.
हळद नाही रे बाबा ते.
हे बघ, झाडाचं आहे.
झाडाचं ते पानाचं.
हा, चला.
पानं काढून टाकू का?
नाही नाही, चला घरी. हा, पान अशी बी सुकणारच आहेत.
पानं सुकणार का?
मध्ये ठेवा ना हो इथं.
घालून आता अजून सुकेल.
हा, घरी गेलो काढू. इथं ठेवा. चापाच आहे ना पती?
चापा दिसत ना का वर लागलेला?
मला नाही.
माळकर पण चापाच आहे ना?
हा हा.
पांढरा आहे का वर लागलाय ना?
हाय ना फुल?
हाय हाय, फुल काय वर आहे.
मला नाही दिसत फुल.
हे काय आहे ना, इथून मी बघितलं येताना.
चला.
हे बघ, हे बघ, हे बघ.
चला आता घरी, डायरेक्ट घरी आता जायचं. कुठं थांबायचं नाही, काही नाही, काही नाही.
उतर ना, काय टाइमपास करतो.